त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
अतिशय निंदनीय प्रकार आहे. लक्षात घ्या, पुणे शहरात सातत्याने गुन्हेगारांची विकृती ही वाढत चाललेली आहे. आणि सकाळचा प्रकार जर तुम्ही बघितला तर बी एम डब्ल्यू मधनं शिकलेला तो मुलगा नशेमध्ये होता आणि लघुशंका भर रस्त्यात करतोय. त्याला शौचालय सापडलं नाही, सार्वजनिक शौचालय सापडलं नाही, त्याला हॉटेल्समधले शौचालय सापडलं नाही. ही विकृती आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन त्याच्यावर कारवाई पण केली जाईल. पण ही पिढी अशी बर्बाद होऊ नये म्हणून घरचे काय प्रयत्न करणार आहेत की नाही आहेत? आपला मुलगा कुणाच्या संगतीत जातो, कुठे जातो, काय करतो, तो बिहेवियर असं का करतो, या सगळ्या गोष्टी पालकांनीही ब-, बघणं गरजेचं आहे. आणि राहिला प्रश्न सरकारचा आणि पोलिसांना, तर तातडीने या आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कडक कारवाई होणार. कुणीही पुण्यामध्ये विकृती पसरू शकत नाही. कायद्याचा बडगा त्याला सोसावा लागणार.
बड्या बापांची मुलं नेहमी अशा गोष्टींमध्ये अडकतात किंवा त्यांच्याकडूनच अशा प्रकारची कृत्य घडवल्या जातात, याला कोण जबाबदार आहे?
याला जबाबदार ए, जी, अ, घरात म्हणजे ज्या बड्या बापाची जी पोरं आहेत त्यांच्या घरची आहेत, त्यांनी सोडून दिलेली आहेत मुलांना. तुम्ही काही करता, काय करताय काय नाही, म्हणजे पैसे कमवण्याच्या नादात तुम्ही तुमची पिढी बर्बाद करून घेताय. तर माझं म्हणणं असेल की पुणेकरांनो, आपल्या तरुण तरुणीला आपण चांगलं शिक्षण आणि त्यांच्याशी संवाद ठेवणं गरजेचं आहे.
तुमचं काय काय जर पोलीस तर कारवाई करतीलच, पण तुमचा पक्ष म्हणून तुम्ही काय कारवाई करणार?
हे बघा, माझा पक्ष म्हणून माझं असं म्हणणं आहे, जिथं जिथं अशा गोष्टी घडतील, खरं तर तिथे एकशे बाराला जर फोन केला असता, पोलिसांना फोन कंट्रोलला केला असता, तर त्याला ताब्यात सुद्धा देता आलं असतं. पण समजा मी जर त्याला तिथं मारलं असतं तर आमच्यावर सुद्धा केसेस होतात. त्या केसेस आम्हाला घ्यायची क्षमता आमच्यामध्ये आहे. असे विकृत जे दिसतील त्यांना फक्त चोपकाम करणे, त्यांना कायद्याची भाषा कळत नाही, त्यांना याची भाषा कळते आणि ती महिलांनी त्यांना दिली पाहिजे.